Good afternoon students. आज मी तुम्हाला काही जनरल नॉलेजचे प्रश्न विचारणार आहे. चालेल का? विचारू मग? प्रश्न आपण एकदम सोपे सोपे घेणार आहोत. हा, सगळ्यात पहिले सगळ्यात सोपा प्रश्न. तुम्ही कोणत्या गावात राहतात? तालुका, जिल्हा, राज्य, देश. छान. आता पुढचा प्रश्न. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत? माननीय म्हणायचा, माननीय देवेंद्र फडणवीस. परत सांगा. आपल्या भारताचे पंतप्रधान कोण आहेत? काय म्हणायला सांगितलं होतं मी सुरुवातीला? माननीय म्हणा. गुड. आता महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे माहिती आहे का? कोणती आहे महाराष्ट्राची राजधानी? मुंबई. Very good. भारताची राजधानी? नवी दिल्ली. छान. आता पुढचा प्रश्न घेऊया आपण. दूध कोणते कोणते प्राणी देतात माहिती आहे? गाय, म्हैस, शेळी. शेळीला दुसरं नाव काय असतं? बकरी. ओके. आता पुढचा प्रश्न घ्यायचा. पुढचा प्रश्न. सण साजरे करतो ना आपण? दिव्यांचा सण कोणता? रंगांचा सण कोणता? सँटा क्लॉज येतो बघा गिफ्ट घेऊन, तो सण कोणता असतो? ख्रिसमस. कोणता असतो? रमजान महिना असतो ना, रमजान महिन्यात उपवास असतात, त्याच्यानंतर शिरखुर्मा खातात, तो सण कोणता असतो? ईद. कोणता असतो? आपण झेंडावंदन करतो शाळेमध्ये, त्याला पण सण म्हणतात. हा, त्यांना राष्ट्रीय सण म्हणतात. 15 ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असतो. कोणता दिन असतो? 26 जानेवारीला काय असतं माहिती आहे? 26 जानेवारीला झेंडावंदन असतो, पण कोणता दिन असतो माहिती आहे का? प्रजासत्ताक दिन. सांगा. मग स्वातंत्र्य दिन असेल, प्रजासत्ताक दिन असेल, यांना म्हणायचं राष्ट्रीय सण. कोणते सण आहेत हे? आता काही प्रश्न आपण उद्या घेणार आहोत. ओके.